अफजल खानाला छत्रपती शिवाजी महाराजांनी किती लुटला होता हे माहिती आहे का तुम्हाला? Welcome to Shivsutra series, ज्यात आपण मराठ्यांच्या इतिहासातल्या तुम्हाला माहीत नसलेल्या गोष्टी सांगणार आहे. मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराजांनी अफजल खानाचा कोथळा फाडला, पण शिवाजी महाराजांची मोहीम इतक्यात संपली नव्हती. खरी मोहीम इथून पुढे सुरू झाली होती. कारण अफजल खानाचा कोथळा जेव्हा प्रतापगडावरती फाडला जाणार होता, तेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांनी अफजल खानाच्या सैन्यावरती नजर ठेवायला आपलं सैन्य आधीच पेरलं होतं. आणि ज्या क्षणी छत्रपती शिवाजी महाराजांनी अफजल खानाचा वध केला, त्या क्षणी ते सगळं सैन्य त्या जंगलातल्या अफजल खानाच्या सैन्यावरती तुटून पडलं. घनघोर रणसंग्राम झाला आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या सगळ्या मावळ्यांनी प्रचंड मोठा विजय मिळवला. यावेळी अफजल खान स्वतःसोबत जे काही घेऊन आला होता ते सगळं काही मराठ्यांनी मोठ्या हिमतीनं लुटलं. यात मराठ्यांना काय काय मिळालं माहितीये का? नर आणि मादी असे दोन्ही मिळून पासष्ट हत्ती मिळाले, चार हजार घोडे मिळाले, बाराशे उंट मिळाले, तीन लाख रुपयांचे ज्वेलरी म्हणजे दागिने मिळाले, दोन हजार कपड्यांचे बंडल्स मिळाले, सात लाख रुपयांची नाणी, होन, सोनं इतकं सगळं मिळालं. याच्या व्यतिरिक्त दारुगोळा मिळाला, शस्त्र मिळाले, बंदुकी सुद्धा मिळाल्या. अफजल खानाला फाडल्यानंतर त्याचं सैन्य आणि सामान लुटण्याची व्यवस्था शिवाजी महाराजांनी आधीच लावून ठेवली होती, कारण मी अफजल खानाला फाडणार हा कॉन्फिडन्स महाराजांकडे आधीच होता. आता हे सगळं प्रतापगड पर्व नीट बारकाईने जाणून घ्यायचं असेल तर तीस तारखेच्या या अन इतिहास घडलाच्या टीमच्या कार्यक्रमाला नक्की या. अक्षयजी चंदेल आणि त्यांच्या संपूर्ण टीमने आपल्यासमोर एका वेगळ्या पद्धतीने इतिहास मांडण्याचा प्रयत्न केला. तो पाहायला, अनुभवायला नक्की या. अफजल खान वधानंतरची ही घटना तुम्हाला माहित होती का? जर नव्हती तर हे शिवसूत्र प्रत्येकापर्यंत पोहोचवा. जर माहिती होती तर मला कमेंट करून आणखी तुमच्याकडे काय माहिती ती सांगा. शिवसूत्राच्या पुढच्या एपिसोडसाठी वाट बघा. मला फॉलो करून ठेवा.